नमस्कार मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुमच्यासाठी महत्त्वाचे प्रश्न रेग्युलर घेऊन येत आहे आणि तुमचा देखील प्रतिसाद खूप चांगला मिळत असल्यामुळे मला ही उत्स्फूर्तता मिळत आहे. मित्रांनो, ही सिरीज परीक्षा येईपर्यंत अशीच चालू राहील. आपल्याजवळ खूप कमी वेळ शिल्लक राहिलेला आहे, त्यामुळं आपल्याला ही जी सिरीज आहे ती लवकरात लवकर कंप्लीट करावी लागेल आणि जास्तीत जास्त प्रश्न कव्हर करावे लागतील. तुम्हाला माहितीच आहे, हे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि परीक्षेत 100% येतीलच अशा उद्देशाने मी हे तयार केलेलं आहे. तर चला, आजचे जे 20 प्रश्न आहेत ते आपण बघूयात. Arogyasevak most IMP questions भाग 4. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे आपला, रेफ्रिजरेटरमध्ये तापमान सामान्यतः डॅश डॅश सेल्सिअस असते. Option number 1 0 degree, option number 2 2 degree, option number 3 4 degree, option number 4 5 degree. तर याचं करेक्ट आन्सर आहे 2 नंबरचं 2 डिग्री. प्रश्न क्रमांक 2, आयोडीनचे प्रमाण कमी झाल्यास डॅश डॅश हा विकार होतो. 1 गलगंड, 2 मुडदूस, 3 रातांधळेपणा, 4 हिमोफिलिया. तर याचं करेक्ट आन्सर आहे 1 गलगंड. प्रश्न क्रमांक 3, मधुमेह हा रोग कोणत्या द्रव्याच्या कमतरतेमुळे होतो? Option number 1 melanin, option number 2 penicillin, option number 3 insulin, option number 4 यापैकी नाही. तर मधुमेह हा जो रोग आहे हा इन्सुलिनच्या कमतरतेमुळे होतो. प्रश्न क्रमांक 4, डॅश डॅश या रक्तगटातील माणूस सर्वयोग्य दाता म्हणजे युनिव्हर्सल डोनर असतो. Option number 1 O, option number 2 A, option number 3 B, option number 4 AB. तर जो ओ आहे ऑप्शन नंबर 1 हा युनिव्हर्सल डाटा म्हणजे सर्वयोग्य दाता म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 5, सॅफ्लोस्किन सिपा हे उच्च रक्तदाबावरील औषध कशाच्या तेलापासून तयार करतात? ऑप्शन नंबर 1 सरकी, ऑप्शन नंबर 2 मोहरी, ऑप्शन नंबर 3 सूर्यफूल, ऑप्शन नंबर 4 करडई. तर हे जे सल्फोस्किन सिपा आहे हे औषध आहे ते करडईच्या तेलापासून तयार केलं जातं. प्रश्न क्रमांक 6, लाल रक्तपेशीतील हिमोग्लोबिनमध्ये डॅश डॅश असते. 1 लोह, 2 खनिज, 3 झिंक, 4 मॅग्नेशियम. तर लाल रक्तपेशीतील हिमोग्लोबिनमध्ये लोह असते म्हणून ऑप्शन नंबर 1 करेक्ट आन्सर आहे.
प्रश्न क्रमांक 7, सुकटी हा रोग ऊर्जा, प्रथिने व डॅश डॅश यांच्या अभावामुळे होतो. ऑप्शन नंबर 1 शर्करा, ऑप्शन नंबर 2 पोषणतत्वे, ऑप्शन नंबर 3 कर्बोदके, ऑप्शन नंबर 4 यापैकी नाही. तर सुकटी हा जो रोग आहे हा ऊर्जा, प्रथिने व कर्बोदके यांच्या अभावामुळे होतो, म्हणून ऑप्शन नंबर 3 हे करेक्ट आन्सर आहे. प्रश्न क्रमांक 8, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? 1 Nobel, 2 Rutherford, 3 Alexander Fleming, 4 Louis Pasteur. तर पेनिसिलिनचा शोध हा अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी लावलेला आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर 3 हे करेक्ट आन्सर आहे. प्रश्न क्रमांक 9, कर्करोगावर उपचार करताना कोणत्या धातूचा उपयोग करतात? 1 निकेल, 2 आयोडीन, 3 कोबाल्ट, 4 लोह. तर कर्करोगावर उपचार करताना कोबाल्ट या धातूचा उपयोग करतात, म्हणून ऑप्शन नंबर 3 हे करेक्ट आन्सर आहे. प्रश्न क्रमांक 10, कुष्ठरोगावर प्रभावी औषध कोणते? 1 सल्फोन, 2 क्विनाइन, 3 लॅप्रिन, 4 स्ट्रेप्टोमायसिन. तर कुष्ठरोगावर हे सल्फोन हे औषध प्रभावी ठरते, त्यामुळे ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 11, नेत्रभिंग जेव्हा अपारदर्शक होते तेव्हा निर्माण होणारा दोष म्हणजे कोणता? समजा 1 काचबिंदू, 2 मोतीबिंदू, 3 रातांधळेपणा, 4 अंधत्व. तर नेत्रबिंदू जेव्हा अपारदर्शक होते तेव्हा मोतीबिंदू हा दोष निर्माण होतो, त्यामुळे ऑप्शन नंबर 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 12, पेशीमार्फत तयार झालेल्या अन्नाचे विघटन होणे म्हणजे डॅश डॅश होय. 1 चयक्रिया, 2 अपचयक्रिया, 3 पोषण, 4 पचनक्रिया. तर पेशींमार्फत तयार झालेल्या अन्नाचे विघटन होणे म्हणजेच अपचय क्रिया. ऑप्शन नंबर 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 13, ओझोन वायूच्या थरास विरळ करण्यास डॅश डॅश हा वायू जबाबदार असतो. 1 क्लोरोफ्लुरोकार्बन, 2 कार्बन डायऑक्साईड, 3 carbon monoxide, 4 nitric oxide. तर जो ओझोन वायू आहे त्याच्या थरास विरळ करणारा क्लोरोफ्लुरोकार्बन हा वायू जबाबदार असतो. ऑप्शन नंबर 1 करेक्ट आन्सर आहे.
प्रश्न क्रमांक 14, दुधाच्या पाश्चरायझीकरणाच्या प्रक्रियेत डॅश डॅश या जीवनसत्वाचा नाश होतो. 1 जीवनसत्व अ, 2 जीवनसत्व ब, 3 जीवनसत्व क, 4 जीवनसत्व ई. तर दुधाच्या पाश्चरायझीकरणाच्या जी प्रोसेस आहे त्यामध्ये जीवनसत्व ब हे याचा नाश होतो, ऑप्शन नंबर 2. प्रश्न क्रमांक 15, ॲलर्जिक कॉन्जॅक्टिव्हिटीज कशामुळे होतो? 1 धूळ, 2 परागकण, 3 पावडर, 4 वरीलपैकी सर्व. तर ॲलर्जिक कॉन्जक्टिव्हिटीज हा जो आजार आहे हा धूळ, पावडर व परागकण यांच्यामुळे, या तिघांमुळे होतो, म्हणून वरीलपैकी सर्व ऑप्शन नंबर 4 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 16, POAG म्हणजे डॅश डॅश. प्रश्न option number 1 primary open angle glaucoma, 2 primary open arc glaucoma, 3 A आणि बी दोन्ही, 4 वरीलपैकी कोणतेही नाही. तर POAG म्हणजेच प्रायमरी ओपन अँगल ग्लायकोमा, म्हणून ऑप्शन नंबर 1 करेक्ट आन्सर आहे. प्रश्न क्रमांक 17, बायोलॉजीची डॅश डॅश ही शाखा पेशींच्या संरचनेच्या अभ्यासाशी संबंधित आहे. 1 हिस्टॉलॉजी, 2 सायटॉलॉजी, 3 एम्ब्रिओलॉजी, 4 पेनेंटॉलॉजी. तर जर बायोलॉजीची कोणती शाखा असेल ती पेशींच्या संरचनेचा अभ्यास करते तर सायटॉलॉजी, ऑप्शन नंबर 2 करेक्ट आन्सर आहे. प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी कोणता जीवाणू मानवी शरीरास उपायकारक आहे? 1 पॉसीबॅसिलस, 2 मायक्रोबॅक्टेरियम, 3 लॅक्टोबॅसिलस, 4 स्ट्रेप्टोकॉकस. तर आपल्या शरीरासाठी जो उपायकारक जीवाणू आहे तो आहे लॅक्टोबॅसिलस, ऑप्शन नंबर 3. प्रश्न क्रमांक 19, राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमांतर्गत गरोदर मातांना कोणती लस दिली जाते? 1 टिटॅनस डिप्थेरिया, 2 ओरल पोलिओ लस, 3 BCG लस, 4 यापैकी नाही. तर राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमांतर्गत गरोदर मातांना टिटॅनस डिप्थेरिया ही लस दिली जाते, म्हणून ऑप्शन नंबर 1 करेक्ट आन्सर आहे. प्रश्न क्रमांक 20, मिशन इंद्रधनुष्य हा कार्यक्रम कोणत्या साली सुरू करण्यात आला? ऑप्शन नंबर 1 2019, ऑप्शन नंबर 2 2016, option number 3 2018, option number 4 2014. तर मिशन इंद्रधनुष्य हा कार्यक्रम 2014 साली सुरू करण्यात आला, म्हणून ऑप्शन नंबर 4 करेक्ट आन्सर आहे.
मित्रांनो, हे झाले आजचे आपले 20 प्रश्न. असेच 20 प्रश्न मी रेग्युलर तुमच्यासाठी घेऊन येत आहे. असाच प्रतिसाद तुमचा या व्हिडिओसाठी असू द्यात, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत भरघोस यश मिळेल आणि तुम्ही जी मेरिट असेल त्या मेरिटमध्ये येऊन या आरोग्यसेवकच्या MPWच्या परीक्षेमध्ये नक्कीच यशस्वी व्हाल. मी तुम्हाला वारंवार सांगतो आहे की हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, कारण की ज्या मागच्या प्रश्नपत्रिका आहेत त्यांचा सखोल अभ्यास करून आणि जे प्रसिद्ध पब्लिकेशन्स आहेत त्यांचा सर्व अभ्यास करून हे प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. या प्रश्नांवर खूप भर द्या, कारण की हे प्रश्न 100% परीक्षेमध्ये येतील म्हणजे येतीलच. 20 प्रश्नांपैकी 4 ते 5 प्रश्न परीक्षेत येतील. असेच आपण ठरवल्याप्रमाणे रोज 20 प्रश्न घेऊन परीक्षेपर्यंत आपले 200-250 प्रश्न कव्हर होतील आणि त्यापैकी 30-40 प्रश्न नक्कीच परीक्षेमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं असंच चॅनलला सबस्क्राईब करून आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून तुमचा कोणताही प्रश्न सुटणार नाही. ओके, धन्यवाद.